ए, शांत बस. ए, मारू नका. ए, काय मारू नका.
हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्या नितेश राणेची हकाल.
शांत बस. ए, मारू नका. ए, काय मारू नका. ए, शांत बस.
आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. संगमनेर शहरातील नगरपालिका येथे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे नगरपालिका येथे आले असता त्यांना विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यासाठी छात्र भारतीचे तालुका अध्यक्ष अनिकेत घुले हे निवेदन देण्यासाठी गेले होते. दरम्यान अनिकेत घुले यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली असून विखे पाटील यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या अनिकेत घुले यांच्या हातातील निवेदन देखील हिसकावून अनिकेत यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी छात्र भारतीच्या चार कार्यकर्त्यांना मारण्यात आलं. अ, निवेदनाचा मुद्दा होता की महाराष्ट्रभर नितेश राणे जे हिंदू मुसलमान वातावरण तयार करत आहेत, अगदी माझा बाप वर्षा बंगल्यावरती बसलेला आहे, मला कुणाची भीती नाही असं वक्तव्य अ, धडपणे समाजामध्ये केलं जातं आणि त्याच्यामधून तरुण मुलांची माती भडकायची आणि हिंदू मुसलमान वाद निर्माण करायचा असा भाजप भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. तर त्यांना रोखायला पाहिजे, त्यांचे कॅबिनेट मंत्रिपदातून त्यांना काढलं पाहिजे, कारण कॅबिनेट मंत्रिपदावरती बसलेला हा माणूस जर समाजामध्ये संविधानाची पायमल्ली करीत असेल, समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल तर ही लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. अ, त्या ठिकाणी आम्हाला आमचं निवेदन स्वीकारायच्या ऐवजी आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं. या.